हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण अशा तीन टाईपच्या व्यक्तींबद्दल बोलणार आहोत. त्यांच्याबद्दल कधीच विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवलात का नाही आपण फसतो, फसलं जातो आपण. त्यामुळे ह्या कुठल्या तीन प्रकारच्या व्यक्ती ह्याच्याबद्दल आपण आज जरासं डिटेलमध्ये बोलूया. त्याच्या आधी दुसऱ्यावर आपण विश्वास ठेवण्याआधी किंवा त्या व्यक्तींबद्दल बोलण्याआधी आपण स्वतःबद्दल काय बदल करून घ्यायला पाहिजे हे पण आपण जरासं डिस्कस करूया. पहिलं म्हणजे आपण मनानं स्वच्छ असायला पाहिजे. कोणाबद्दलही वाईट काही मनात ठेवू नका किंवा बोलू नका. आता कारणाशिवाय पण कित्येक वेळा कळत न कळत लोक बोलतात. आता कोणी समोर एक सिनियर सिटीजन गृहस्थ असतात, एखादा व्यक्ती त्यांना म्हणाला, ए म्हाताऱ्या सरक रे, असं म्हणायचंऐवजी आजोबा जरासं मला जागा द्या किंवा सर एक्सक्यूज मी किंवा दादा जरा मला जाऊ द्या, हा काका काही म्हणा, फरक पडतो का नाही? मग तिथे म्हाताऱ्या हा शब्द का वापरायचा? आपल्याला कितीतरी, अहो आपली भाषा एवढी समृद्ध आहे, एवढे योग्य शब्द आहेत, कुठलाही शब्द वापरा. आणि एक मी सांगू आपल्याला, आपण दुसऱ्याला काही वाईट शब्द वापरले त्यातनं दुसऱ्याचं वाईट होत नाही, आपलं स्वतःचंच वाईट होते. का म्हणजे आपण काही नको असलेले चुकीचे शब्द वापरले का नाही, आपले गुड हार्मोन्स रिलीज होत नाहीत. ह्याच्याशिवाय आपण चांगले शब्द, चांगली भाषा, चांगले विचार, चांगले इमोशन्स एक्सप्रेस केले का नाही, आपल्या शरीरात गुड हार्मोन्स रिलीज होतात आणि ह्याच्यामुळे आपलं चांगलं होते. त्यामुळे आधी आपण स्वतःबद्दल विचार करायचा, व्यवस्थित वागायचं. मी सांगते तसं मनानं व्यवस्थित. कोणी तुमचं काही वेडवाकडं बोललं असलं, केलं असलं, त्यांना माफ करा. कधी चुकून आपण स्वतः पण चुका केलेल्या आहेत, नाही असं म्हणत नाहीये. टू एव्हरी ह्युमन, कोणी असं नाहीये देव एकटाच परफेक्ट असणार. आपण सगळे कुठे ना कुठे काहीतरी चुका केलेल्या असतात, त्यालाही माफ करा. ताई मनात सारखं ठेवून या, यो मी असं वागायला नको होतं, असं बोलायला नको होतं, असं करायला नको, नाही सोडून द्या, चूक झाली माफ केलं म्हणा, सोडून द्या. त्यामुळे स्वतः आधी मनानंही क्लिअर राहावा. बोलताना पण आपण जरा शब्द निवडून वापरूया. ते कोणाचे चांगलेसाठी? आपले चांगलेसाठी. त्यामुळे आपला आधी आपण स्वच्छ करून घेऊन नंतर हे कुठले तीन प्रकारचे लोकांकडे आपण विचार करायचा, म्हणजे त्यांच्यावर कधी विश्वास ठेवायचा नाही. त्यांच्यावर आपण विश्वास ठेवला म्हणजे आपण फसलोच. बघावं, ते तुमचे अनुभव असतील, माझे अनुभव आहेत म्हणून अनुभवावरूनच मी हे सांगतेय. पहिलं, खोटं बोलणारे लोक. अहो, हे खोटं बोलणारे लोक, तुम्ही म्हणाल अहो कसं कळते? अहो अगदी इझिली कळते. आज एक बोलतात, उद्या एक बोलतात. तुम्ही त्यांना हे जाणू शकता. आज ते एक सांगतील तुम्हाला, उद्या बोलताना दुसरं सांगतील. हां, अशा लोकांना बिलकुल ह्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आणि त्याच्याशिवाय ते काय करतात माहीत आहे का? फक्त स्वतःचं काहीतरी साध्य करण्यासाठी कारणाशिवाय दुसरे लोकांवर नको तर बोलत असतात. तेव्हा आपण विचार करायचा, हा त्या माणसाला एवढी नावं ठेवतो, एवढं सगळं सांगतो, म्हणजे माझ्याबद्दल पण हा बोलत असणारच की, असं नक्की बोलत असणार तो. त्यामुळे बिलकुल ह्या लोकांवर विश्वास ठेवायचा नाही. का म्हणजे ती कधीच विश्वासार्हताच नाही येतो. हं, त्यामुळे अशी लोक आपल्या आसपास असली की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आता बाहेरची असली तर तुम्ही त्यांना आपल्या आयुष्यातनं बेदखलच करू शकता, पण कधी कधी आपल्या आयुष्यात अगदी जवळची व्यक्ती अशी अशी येऊ शकते. तुमची सून येऊ शकते, जावई येऊ शकतो, असं कोणीही येऊ शकते. अशा वेळी आपण काय करायचं? आपण त्या माणसांवर विश्वास ठेवायचं नाही. ते माणसांना काही म्हटलं तरी हो म्हणायचं आणि काही अगदी काय म्हणतो आपण, खूप अशी प्रायव्हेट गोष्ट सुद्धा त्यांच्याशी शेअर करत जाऊ नका. हे झालं पहिलं. म्हणजे पहिलं, खोटं बोलणारे लोकांवर कधीच विश्वास करू नका. Don't trust this type of people. त्याचे नंतर दुसरं, काही लोक अशी असतात बघा, आपले शब्दांची कधी ते हे किंमत ठेवत नाहीत. फॉर एक्झाम्पल, तुमच्याकडनं पैसे घेतात, आठ दिवसांना परत देतो म्हणतात. आठ काही आठ महिने झाले, आठ वर्ष झाली तरी तुमचे पैसे परत देत नाहीत. आणि ही माणसं का नाही कधी तुमचे वेळेला उपयोगी पडत नाहीत. तुमच्याकडनं एकदा पैसे घेतले मग ते तुमच्याबद्दल वेडवाकडं बोलतील, वाईट बोलतील. काय तुमचे पैसे परत दिलेले नाहीत ना ते, म्हणून असं जी माणसं त्यांचे शब्द ठेवत नाहीत. किंवा कधी काही लोक असतात बघा, हो किती तू मला उपकार केलास, तुझे कधी वेळेला मी हजर आहे म्हणतात. तुम्हाला वेळ प्रसंगी त्यांना बोलवा, येतात का बघा, तेव्हा म्हणतील मला अमुक अर्जंट काम आहे, तमुक आहे. त्यामुळे जी माणसं स्वतः दिलेले शब्दांचं पालन करत नाहीत ह्या लोकांवर पण कधीच विश्वास ठेवू नका. आणि तिसरं, जी लोक तुम्हाला फसवतात, तुम्हाला फसवतात ते तुमचं चीटिंग करतात, अशा लोकांवर पण बिलकुल विश्वास ठेवू नका. ते फसवतात कशात, कशातही फसवतील. कुठलंही तुम्ही त्यांना काम दिलात, ते काम करतील, पण ते काम करताना काय करतील, स्वतःचं नाव घालतील आणि ते सगळं स्वतःचे नावाला करून घेतील. तुम्ही विश्वासानं त्यांच्याकडे काही इवन प्रॉपर्टीचं म्हणा तर हे म्हणा, विश्वासानं ते सांगितलेलं तिथे सही करता, पण ती माणसं काय करतात, तुमचं सगळं स्वतःचे नावाला करून घेतात. तुम्ही म्हणाल काय म्हणता हो मॅडम, अशी माणसं असतात का? हो, मी बघितलेली माणसं आहेत म्हणून सांगते. सख्खे भावाचं किंवा आई वडिलांकडून सगळं एक मुलगा सर्व काही आपले नावाला करून घेतो, म्हणजे बाकी दोन भावांना काही द्यायला नको म्हणून. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. त्यामुळे असं तुमच्याशी चीटिंग करणारे, तुम्हाला फसवणारे लोकांवर पण कधीच विश्वास ठेवू नका.
ते खूप मदत करतात बरं का, हे त्यांचं एक चांगला गुण आहे ते, किंवा ते मदत एवढ्यासाठी करतात तिथनं त्यांचं काही साध्य करून घेता येते म्हणून. हो, तुमचं हे विकून देतो म्हणतात हा, कुठली नको असलेली गोष्ट. सगळं अनुभवातलं सांगते मी, उगीच काही सांगत नाहीये. हां, तुम्हाला नको असते ती गोष्ट, काही तुमचे घरातला फर्निचर असेल, फ्रीज असेल, काही असेल, अहो मी विकून देतो, काही हे करू नका म्हणतात. आणि काय करतात ते, विकतील एका किमतीला आणि तुम्हाला सांगतील एका किमतीला. आणि आपण काय करतो, अयो किती मदत केली त्यांना, म्हणून त्यानं तुम्हाला आणून दिलेले पैसेतले सुद्धा तुम्ही थोडे पैसे काढून त्याला देता का तुमचं त्यांना काम केलंय. अहो आधीच त्यांना तिथनं स्वतःची वाटणी काढून घेतलेली आहे हे नंतर तुम्हाला कळते. त्याच्याबद्दलही तुम्हाला वाईट वाटलं नसतं, त्यांना तुम्हाला सांगायला पाहिजे होतं एका शब्दानं, अहो ही गोष्ट मी बारा हजाराला विकली आहे पण दोन हजार मी ठेवून घेतो, हे घ्या दहा हजार तुमचं. ठीक झालं असतं ना, पण तो बोलत नाही, तो म्हणतो दहा हजाराला विकले, हे घ्या तुमचे दहा हजार. तसं असं पण आपल्याला फसवणारी खूप माणसं आहेत. आपण कधी असं फसला गेलात का? मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.